ज्या पार्टीने संविधानाची तोडमरोड केली तेच आता संविधान घेऊन फिरून आले असं आहे आपण सगळे भारतीय आणि भारतीयांमध्ये हिंदू मुसलमान बौद्ध ख्रिश्चन जैन सगळे बघा तो मुद्दाच होत भारताचं संविधान आम्हाला बदलवायचं आहे ना आम्ही कोणाला बदलवतो म्हणजे संस्कृती सबकी एक चिरंतन ना पूरके हिंदू आहे विराट सागर समाज आहे पण मस्ती स्किल्ली मक्याचा वाव अमेरिकेत ठरतो साखरेचा वाव ब्राझीलमध्ये वा ठरतो रेबिनचा व अर्जेंटेन आणि त्यामुळे एक्सपोर्ट इम्पोर्ट डिमांड अँड सप्लाय याच्यावर रेट तीस टक्के पॉप्युलेशन मायग्रेट झाले खेड्यातून शहरात खुशीने नाही आले गावात जायला रोड नाही प्यायला पाणी नाही शेतमालाला भाव नाही काँग्रेसने कधी गाव गरीब मजदूर शेतकऱ्याच्या नमस्कार मी मनोज भोयर मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि माझ्यासोबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब आहेत खूप स्वागत आहे नमस्कार इतके वेगानं तुमचे दौरे सुरू आहे काय महाराष्ट्राचं चित्र दिसतंय भाजपच्या बाजूने आहे महायुतीच्या की महाविकास आघाडी महाराष्ट्राचं चित्र निश्चितपणे मागच्या लोकसभेपेक्षा यावेळच्या वातावरणात फरक आहे महायुतीच्या बाजूने आणि आमचं नक्की सरकार येईल असं मला विश्वास पण महाविकास आघाडीला असं वाटतं की जे काही मुद्दे आता राज्यामध्ये दिसत आहे महागाई शेतकऱ्यांच्या पिकांना हमी ले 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 ने ने भाव मिळालेला नाही नीट भाव पडले आणि यासाठी भाजप कुठेतरी जबाबदार आहे म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत तो अँगर्स जास्त होता पण अंडर करंट शेतकऱ्यांमध्ये दिस असं दिसत आणि काँग्रेस त्याला हवा देत त्यांचं कामच आहे की कोणत्या गोष्टीची बिला आमच्या नावाने फाडून त्यांना पॉलिटिकल क्रिट कसं आहे मुळात कसं आहे की शरद जोशी फार द्रष्टे नेते होते hmm. आणि मी त्यांचं सगळे पुस्तकं आणि विचार आवर्जून बघायचो hmm. त्यांनी एक गोष्ट सांगितलं की आपण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत आणि आता बघा ते सत्य आहे की मक्याचा भाव अमेरिकेत ठरतो साखरेचा सा भाव ब्राझीलमध्ये ठरतो hmm. सोयाबीनचा वाव अर्जेंटिनामध्ये ठरतो आणि त्यामुळे एक्सपोर्ट इम्पोर्ट डिमांड अँड सप्लाय याच्या जर रेट ठरतात आता खाद्यतेलामध्ये आपल्याकडे शॉर्टेज आहे तेल बियामध्ये शॉर्टेज आहे त्याचे भाव वरती आहे आणि आता जसं म्हणाल तर आम्ही इथेनॉल कॉनपासून म्हणजे मक्यापासून बनवायची परवानगी मागच्या वर्षी दिली तर मागच्या वर्षी जवळपास बाराशे रुपये क्विंटल भाव आला या होता यावर्षी चोवीसशे रुपये क्विंटल आहे दुप्पट भाव आला तर याच्यात काय ही एक सर्कल आहे नेहमी की सायकल आहे हे कमी अधिक प्रमाणावर हे डिमांड अँड सप्लाय कधी वाढतात कधी कमी होतात तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा सक्रिय होता तेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा मुद्दा तुम्ही खूप जोरात विधान परिषदेमध्ये उचलला होता आणि विदर्भातले अनेक प्रश्न पण आज इतक्या सगळ्या वर्षाचा सगळा हा प्रदीर्घ काळ गेल्यानंतर सुद्धा त्याच समस्या पुन्हा पुन्हा आपल्याला पाहायला मिळतात मला असं वाटतं की आता हे जे म्हणजे तुम्ही जे सांगता विदर्भाच्या आत्महत्या आता जवळपास कमी झाल्या नाहीच्या बरोबर झाल्या कारण विदर्भाच्या आत्महत्येचा संबंध सिंचनाशी होता आणि आता मोठ्या प्रमाणात मी जेव्हा सिंचाई मंत्री होतो भारताचा जलसंवर्धन मंत्री तेव्हा सहा हजार कोटी रुपये बळीराजा योजनेच्या अंतर्गत मी जे पन्नास टक्क्यापेक्षा वरती प्रोजेक्ट झाले होते त्यांच्याकरता सहा हजार कोटी दिले हे टेंबू मैसाळ हे त्या पैशात झाले त्यावेळी आज मला खूप आनंद आला मी जेव्हा सोलापूरवरून तिकडनं आलो पंढरपूरकडनं मंगळवेड्यावरून mm. तर मला आठवतं एकेकडे एक एक ते सांगोला वगैरे कुठे हिरवं दिसायला म्हणजे सांगली सातारा आणि सोलापूर या जिल्ह्याचा दुष्काळी भाग हिरवा दिसला कारण म्हैसाळ आणि टेंबूरचं पाणी तिकडे पोचलं तर नक्की पुष्कळ फरक पडलेला आहे विदर्भातही पडलेला आहे मी आता चार साखर कारखाने विदर्भात चालवतो mm. आणि कृषी क्षेत्रातच काम करतो ग्रामीण आणि कृषी क्षेत्र आता परिस्थिती बदलली आता आमचा ॲग्रोव्हिजन आहे तीन लाख शेतकरी येतात आणि उत् उत्पादन म्हणजे एक्सपेंडिचर कॉस्ट कमी करणं आणि उत्पादन वाढवणं आता मी इथे बघितलं की नॅनो युरिया आणि नॅनो मिश्रकताची जाहिरात होती आमच्याकडे माझ्याकडे अठ्ठ्याऐंशी टन एकरी ऊस झाला आमच्याकडे तुरी तूर जी आहे सहा फूट आहे आणि सोयाबीन अकरा क्विंटल एकरी मागच्या वर्षी झाला आता इथे जाहिरात मी पाहिली कोल्हापूरला आता आर सी एफची होती तिथे आता आपण जर एका एकरात उसाला चार पोते युरिया आणि चार पोते मिश्रग देत असू तर द्रोणनी स्प्रेंग केलं तर ज्याचा आपण हाताने फेकतो तर पंच्याहत्तर टक्के वेस्ट होतं पंचवीस टक्के प्लांटला जातात पण द्रोणनी केलं तर पंचवीस टक्के फक्त वेस्ट होतं आणि पंच्याहत्तर टक्के प्लांटला जातात म्हणजे आठ पोते ज्याची किंमत दहा ते अकरा हजार रुपये होतं तेच काम दोन ते तीन हजार रुपयामध्ये आपलं होतं पण मग शेतकऱ्यांमध्ये हा संताप कशासाठी म्हणजे त्यांना कोणी काही उचकवून देतं की त्यांना गांधीजी जेव्हा म्हणायचे की नव्वद टक्के जी जनता ही गावात राहते तेव्हा तर काँग्रेसचं सरकार होतं आणि सच्च सत्य हे आहे तीस टक्के पॉप्युलेशन मायग्रेट झाली खेड्यातून शहरात खुशीने नाही आले गावात जायला रोड नाही प्यायला पाणी नाही शेतमालाला भाव नाही तरुण मुलाला रोजगार नाही कारण काँग्रेसने कधी गावगरीब मजदूर शेतकऱ्याच्या योजनाच नाही केल्या प्रधानमंत्री ग्रामसडक योजना देखील मी बनवली मला आठवतं की वाजपेयींनी आणली ज्यामुळे साडेतीन लाख गावं जोडल्या गेली त्यामुळे काँग्रेसच्या काळात त्यांनी विमान वाहतूक सुरू केली स्टील फॅक्टरीज टाकल्या हॉटेल्स टाकले खा माईन्स टाकल्या आणि शेवटी या सगळ्याचं परिणाम मीच त्या कमिटीचा अध्यक्ष आहे त्या सगळं आज दिवाळं पेटलं म्हणजे खूप मोठं नुकसान झालं त्यामुळे त्यावेळी जर गावात जुंडारे रस्ते शेतमालाला स्टोरेज स्टोरेज करण्याकरता गोडाऊन डाऊन प्री कुलिंग प्लांट को स्टोरेज नंतर विशेष रूपाने नर्सरी करता सीड करता डेव्हलपमेंट याकडे लक्षच नाही आता बघत लोकसभेमध्ये काही मुद्दे असे होते की जे एकदम मध्यस्थानी होते म्हणजे महाराष्ट्रासुद्धा संविधानाचा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता पण आता आपल्याला लक्षात येतं की काही मुद्दे हे पकड घेत नाही अजूनही प्रचारामध्ये किंवा त्या मुद्द्याभोवती महाराष्ट्राची निवडणूक फिरत नाही आहे बघा तो मुद्दाच खोटा होता भारताचं संविधान आम्हाला बदलवायचं आहे ना आम्ही कोणाला बदलव मुळामध्ये केशवानंद भारती केसमध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि दहा न्यायमूर्तींच्या खंडपीठांनी निर्णय दिला आहे की सायलेंट फीचर्स ऑफ द कॉन्स्टिट्युशन कॅनॉट बिचायचे आणि त्याच्यामध्ये हे जे सायलेंट फीचर्स आहेत मूलभूत तत्व त्याच्यामध्ये लोकतंत्र समाजवाद धर्मनिरपेक्षता फ्रीडम ऑफ स्पीच फंडामेंटल राईट त्यामुळे बदलू शकत नाही राहायला प्रश्न जे तीन पार्ट आहे बाकी संविधानचे ते तर काँग्रेसने धजी उडवली त्याची ज्यावेळी इंदिरा गांधी अलाहाबाद हायकोर्टाच्या केसमध्ये त्यांची निवडणूक अवैध घोषित झाली त्यावेळी ते त्यांनी घटनेमध्ये तोडमरोड करून सुधारणा केल्या पूर्ण घटना तोडली आणि सत्याहत्तर झाली जनता पार्टी आता त्या दुरुस्त्या पुन्हा केल्या गेल्या तर ज्या पार्टीने संविधानाची तोडमरोड केली तेच आता संविधान घेऊन फिरून राहिले बटेंगे तो कटेंगे जी तो ही जी घोषणा भाजपकडून देण्यात आली त्याचा काही पडसाद महाराष्ट्राच्या या निवडणुकीमध्ये पडताना दिसतात एकदा विकासाच्या मुद्द्यावरून ह्या निवडणुकीचा प्रचार सुरू करत असताना मध्येच ही घोषणा देण्याचं काय नेमकं कारण आहे असं आहे आपण सगळे भारतीय आहोत आणि भारतीयांमध्ये हिंदू मुसलमान बौद्ध ख्रिश्चन जैन सगळे येतात अलग भाषा अलग वेश फिरवी आम्हाला एक देश आणि तुम्ही बघा आपल्या देशात काय झालं की आपण प्रत्येक शब्दाचे चुकीचे अर्थ लावतो सेक्युलर शब्दाचा अर्थ धर्मनिरपेक्षता नाही आहे सेक्युलर शब्दाचं इंग्लिश डिक्शनरी मिनिंग सर्व धर्म समभाव आहे आणि त्यामुळे आपण नेहमी आपला मुस्लिम कोणी जर बाहेर गेला जगात तर हिंदू हिंदी मुस्लिम मुसलमान म्हणतात त्यामुळे मुळात भारतीय आहोत आम्ही सगळेजण आम्ही एक राहिलं पाहिजे आतंकवादाशी आणि आपल्या टेररिस्टशी आपण लढलं पाहिजे ही भावना त्याच्या मागे आहे की काही समाजाला डिवाईड करण्याची नाही आहे पण पब्लिक रिॲक्शन जर आपण घेतलं तर मुस्लिम काही बोललं की त्याचं इंटरप्रिटेशन मुस्लिम विरोधी आहे असं केलं जातं मुळामध्ये हिंदुत्वाची व्याख्या इट्स अ वे ऑफ लाईफ आणि हिंदू शब्द याचा अर्थ आहे की जे सिंधू पासून इथपर्यंत सगळे आले ते हिंदू मुळामध्ये हिंदू हा ब्रॉड कॉन्सेप्ट आहे मला अंतुले साहेब एकदा म्हणाले होते की आम्ही पूर्वाश्रमी जे करंदी करतो त्याचं कन्वर्ट झालं म्हणजे संस्कृती सबकी एक चिरंथन पूरक जिसके जिसकी हिंदू आहे विराट सागर समाज आहे पण मस् बिस्के बिंदू आहे असा मुसलमान ख्रिश्चन मोठा पण आधी हिंदूच होता त्यामुळे आता कदाचित त्यांनी उपासना पद्धतीत कोणी मस्जिद जावं कोणी चर्चमध्ये जावं कोणी बौद्धविहारात जावं कोणी गुरुद्वारात जावं कोणी मंदिरात जावं पण आपण एक आहोत भारतीय आहोत आपण एक राहिलं पाहिजे आपसात आपण आपल्याला डिवाइड करायला लागतो लाडकी बहीण योजना ही खूप गेमचेंजर ठरू शकते या निवडणुकीत माहितीसाठी सध्या तरी या योजनेचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट मिळतो आहे आता याचा परिणाम इलेक्शन नंतरच काढता येईल इन्फ्लुरन्स पण सध्या पॉझिटिव्ह परिणाम आहे असं मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला बंडखोर उभे राहताना दिसत आहेत बंडखोर म्हणजे अपक्ष आमदार निवडून येतील आणि त्यांच्या हातात काही सत्तेची सूत्र राहण्याची शक्यता आहे पंच्याण्णव मध्ये पाहिलं आपण पंच्याण्णव सारखी स्थिती नाही आहे फार जास्त बंडखोर निवडून देणार कदाचित बंडखोराची संख्या ही सिंगल डिजिट मध्ये अच्छा अं आ... साधूपणा खूप राजकारणात या निवडणुकीमध्ये आपल्याला खूप पाहायला मिळालं म्हणजे माहिती महाविकास आघाडीमध्ये ज्यांचं समाधान झालेलं नाही असे मोठ्या प्रमाणात उमेदवार हे हो उभे झालेले आहेत कसं आहे मुळामध्ये आपलं राजकारण असेल आपलं लोकतंत्र असेल आपले पार्टीज असतील असेल सगळ्यामध्ये एक डिटोरेशन आहे आणि राजकारणामध्ये जर गुणात्मक परिवर्तन करायचं असेल तर प्रश्न विचार भिन्नतेचा नाही आहे विचार शून्यतेचा की आपली जी कोणती विचारधारा असेल मी इथे आज येताना गाडीत विषय काढत होतो एन पाटलांची मला आठवण नाही अच्छा मी त्यांना म्हटलं की ते विद्वान होते हुशार होते त्यांचे विचार नव्हते पटत पण ते, ते, ते प्रामाणिक होते तुमच्या काळामध्ये गणपतराव देशमुख गणपतराव देशमुख विदर्भाच्या अनुशेषावर आपली गणपतराव देशमुख आयुष्यभर एकतात घेऊन लागले तिकडे बर्धन होते त्यांचे आमचे विचार नाही पटले पण ते विचार भिन्नता होती पण विचार शून्यता ही नवीनच एक समस्या आहे कोणी त्याला प्रत्येकाला विचाराने सिद्धांतापेक्षा प्रत्येकाला वाटते की मी आमदार कसा होईल आणि मंत्री कसा होईल सुरदेवाने यातून लोकशाहीचं मोठं नुकसान होणार आहे म्हणून ही पक्षाची राजकीय पक्षाची जबाबदारी आहे आणि त्यापेक्षा जनतेची आहे जनतेने जर ठरवलं की असं काम करणाऱ्या याच माणसाला आम्ही मत देऊ आणि याला देणार नाही या जनता जर खऱ्या अर्थाने सुसंस्कृत सुशिक्षित होऊन आपलं मत योग्य प्रकारे जर द्यायला लागली तर अशी दिसली तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी नितीन गडकरी यांच्यासारखा सुसंस्कृत सुछ चेहरा <laughs> येऊ शकेल का असा प्रश्न जनतेच्या मनात बिलकुल येणार नाही मला यायचं नाही आणि माझी इच्छा पण मी जेव्हा दिल्लीत गेलो तेव्हा माझी दिल्लीत जायची इच्छा नव्हती आता मी राष्ट्रीय राजकारणात आहे आणि खरं म्हणजे आता मी स्वतः माझ्यापुरतं बोलायचं तर खूप कन्स्ट्रक्टिव्ह काम करतो शेतकऱ्यांमध्ये काम करतो मला नऊ डॉक्टरेट मिळालं डिलीट्स त्या जलसंवर्धनामध्ये कृषी विज्ञानाच्या मिळाल्या मी आता ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये काम करतो चार साखर कारखाने चालवतो बायोफ्युएल या देशात मला आणण्याचं सौभाग्य मिळालं इथेनॉलची इकॉनॉमी तर मी स्वतः अनेक गोष्टी त्याच्यात माझं वेळ पण देतो आणि आनंदाने वेळ घालवतो तुम्ही आता रस्ते चांगले केले पण तुम्ही महाराष्ट्रात प्रचारादरम्यान जेव्हा फिरता तेव्हा तुम्हाला काय जाणवता आता आम्ही कोल्हापुरात फिरलो पण रस्ते नाही आहे चांगले किंवा आम्ही इतका प्रवास केला तर काही ठिकाणी रस्ते चांगले काही ठिकाणी अजिबात रस्ते चांगले नाही आहे कारण मी फक्त नॅशनल हायवेलाच जे भागा नाही त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं आत्ता कोल्हापुरात मी सुचवलं कोणा ऐकलं तर आपण नागपुरात काय केलं आम्ही की जे जुने रस्ते होते त्यात जास्तीत जास्त दोन अडीच कोटी पर किलोमीटर खर्च करून आम्ही त्याला अल्ट्राटेक टेक्नॉलॉजी होती वाईट टॉपिंग आठ इंचा कॉन्क्रिटिंग त्याचं मुंबईत सुरू झालं मी सुचलो त्यावेळी त्या म्हणजे नागपूरला सगळे रस्ते सिमेंटचे आहेत त्यामुळे आता गड्डेच पडत नाहीत इथे आता धूळ आहे मी पाहिला हे रस्ते जर कॉन्क्रिटिंगमध्ये कन्व्हर्ट झाले तर चांगलं होईल कोणी जे निवड येतील त्याला मुंबई पुणे बँगलोर हा जो नॅशनल हायवे तिथे काही ठिकाणी ब्रिजेसचं काम सुरू आहे वगैरे आणि काही ठिकाणी खूप असे खड्डे आम्हाला जाणवले आहेत नाही आता तर हा नवीन रस्ता मी घोषित केला अटल ब्रिज गेल्यानंतर तिथून जे एन पी टीच्या तिथून तो रस्ता डायरेक्ट पुण्याच्या रोडला येईल आणि तिथून तो रस्ता बंगलोरला जाईल आणि हा मुंबई पुणे बंगलोर हा नवीन रस्ता आहे नवी आला आला आहे पंचावन्न हजार कोटी रुपयाचा रस्ता आहे आणि या रस्त्यामुळे मुंबईतून बंगलोरला सहा ते साडेसात तासात पोहोचता येईल खूप धन्यवाद गडकरी साहेब थँक्यू थँक्यू